श्री ज्ञानेश्वरी अध्याय 9वा, राजविद्या राजगुह्य योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. तरंग पाणीये विन सुकती, रश्मी वाती विन न देखती, तैसे मीची ते मी नवती विस्मो देखे. पाण्या वाचून तरंग आटावे किंवा सूर्याच्या किरणाला वातीच्या प्रकाशा वाचून दिसू नये, त्याप्रमाणे सर्व जीव मद्रूपच आहेत, पण त्यांना तसे वाटत नाही. कसे आश्चर्य आहे पहा. हे आत बाहेर मिया कोंदले, जग निखिल माझेची ओतिले, की कैसे कर्मतया आडाले, जे मीची नाही म्हणती. या जगाच्या आत बाहेर मीच व्यापून आहे. एवढेच नाही तर संपूर्ण जग माझीच ओतलेली मूर्ती आहे. पण असे असून सुद्धा प्राण्यांचे दुर्दैव आड आल्यामुळे मीच नाही असे ते म्हणतात. परी अमृत कुहा पडिजे, का आपण या ते कडिये काढिजे, ऐसे आती काय कीजे अप्राप्ताशी. सुदैवाने एखाद्याने अकस्मात अमृताच्या विहिरीत पडावे व आपल्यालाच बाहेर काढावे, अमृताची प्राप्ती व्हावयाची नसते म्हणून असे होत असते, त्याला काय करणार? ग्रासा एका अन्नासाठी अंधू धावता हे किरीटी, आढळला चिंतामणी पाये लोटी आंधळेपणे. हे अर्जुना, आंधळा भिकारी एका घासभर अन्नाकरता दारोदार धावतो आणि समोर पडलेला चिंतामणी आंधळेपणाने न दिसल्यामुळे पायाने लोटतो. तैसे ज्ञान जय सांडून जाये, तै ऐसी हे दशा आहे, म्हणून की जे ते केले नोहे ज्ञाने विन. त्याप्रमाणे ज्यांना यथार्थ ज्ञान नाही त्यांची अशीच दशा होते. म्हणून जीवाकडून ज्ञान नसताना जे केले जाते ते योग्य केले जात नाही. आंधळे या गरुडाचे पाक हाती, ते कवना उपेगा जाती, तैसे सत्कर्माचे उपके ठाती ज्ञाने विना. आंधळ्या गरुडाला पंख असले तरी त्याला त्याचा काय उपयोग होणार? त्याप्रमाणे ज्ञाना वाचून सत्कर्माचे श्रम व्यर्थ जातात. श्लोक. त्रैविद्या मां सोमपा पूतपापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते, ते पुण्यमासाद्य सुरेंद्र लोकमश्रंती, दिव्यान दिवी देवभोगान. ज्ञानोबा तुकाराम. देखपागा किरीटी, आश्रमधर्माची राहाटी, विधी मार्गा कसवटी जे आपणची होती. बा अर्जुना, पहा, आश्रमधर्माचे अनुष्ठान करीत असताना जे आपणच प्रत्यक्ष विधी मार्गाची कसोटी बनतात, म्हणजे ज्यांच्या आश्रमधर्माप्रमाणे वागण्यावरून यथार्थ विधिमार्गाचे आचरण कसे करावे हे कळते, यजन करिता कौतुके, तिही वेदांचा माता तुके, क्रिया फळेशी उभी ठाके पुढा जया. याप्रमाणे जे यजन करीत असताना तिन्ही वेद कौतुकाने डोलू लागतात, ज्याची झालेली यज्ञक्रिया फळासह साक्षात त्यांच्या पुढे उभी राहते. ऐसे दीक्षित जे सोमप, जे आपणची यज्ञाचे स्वरूप, तिही तया पुण्याचे निनावे पाप जोडिले देखे. याप्रमाणे यज्ञाकरता दीक्षा घेऊन सोमपान करणारे जे आपण साक्षात यज्ञाचे स्वरूपच आहेत, पण त्यांनी अर्जुना पुण्याच्या नावाने पापाचीच जोडी केली असे समज. श्रुतित्रया ते जाणोनी, शतवरी यज्ञ करुनी, यजिलिया माते चुकोनी स्वर्गुवरिती. कारण ते ऋग्वेदादी तीन वेदांचे अध्ययन करून असे शेकडो यज्ञ करून माझे यजन करतात, पण मला सोडून स्वर्गाला जातात. जैसे कल्पतरू तळवटी, बैसोनी झोळिये देतसे गाठी, मग निदैव निगे किरीटी दैन्यची करू. ज्याप्रमाणे कल्पतरूच्या खाली एखाद्याने बसून झोळीला गाठ द्यावी, मग त्या झोळीत काहीच न पडल्यामुळे त्या दुर्दैवी प्राण्याने भीक मागायला निघावे. तैसे शतक्रतू यजिले माते, की इप्सिता ती स्वर्ग सुखाते, आता पुण्य की हे निरुते पाप नोहे. त्याप्रमाणे 100 यज्ञ करून माझे यजन केले व स्वर्गप्राप्तीची इच्छा मनात धरली. अर्जुना सांग, हे आता पुण्य म्हणावे काय, खरोखर पाप नव्हे का? म्हणून मजविन पाविजे स्वर्गू, तो अज्ञानाचा पुण्यमार्गू, ज्ञानिये तया ते उपसर्गू हानी म्हणती. म्हणून मला सोडून स्वर्गाची प्राप्ती होणे हा अज्ञानी मूर्खाचा पुण्यमार्ग होय. ज्ञानी किंवा जाणते जे आहेत ते मात्र स्वर्गप्राप्तीला भगवत प्राप्तीची हानी करणारी म्हणजे भगवत प्राप्तीला प्रतिबंध करणारी समजतात. एरवी तरी नरकीचे दुःख, पावोनी स्वर्गा नामकी सुख, वाचुनी नित्यानंदगा निर्दोख ते स्वरूप माझे. खरोखर पाहता नरकातील दुःखाच्या अपेक्षेने स्वर्गाला सुख हे नाव आहे. नरकातील दुःख व स्वर्गातील क्षणिक सुख हे दोन्ही सोडून निर्दोष दुःखरहित असा जो नित्यानंद ते माझे स्वरूप आहे. मज येता पै सुबटा, या द्विविधा गा आव्हाटा, स्वर्गू नरकू या वाटा चोरांची या. हे उत्तम योद्ध्या अर्जुना, माझ्याकडे येण्याच्या वाटेला लागले असता हे दोन आडमार्ग आहेत. स्वर्ग नरक या वाटा चोरांच्या म्हणजे आत्मचोरांच्या आहेत. स्वर्गा पुण्यात्मके पापे ईजे, पापात्मके पापे नरका जाईजे, मग माते जेने पाविजे ते शुद्ध पुण्य.
ज्याला अज्ञानी लोक पुण्य म्हणतात, पण ज्याच्या योगाने परमेश्वर प्राप्ती होत नाही, म्हणून जे खरोखर पाप होय त्या पुण्यरूप पापाने स्वर्गाला येतात. व ज्याला अज्ञानी लोक पाप म्हणतात व ज्या योगे परमेश्वर प्राप्ती होत नाही व पुन्हा नरकाला जावे लागते, म्हणून जे पापरूप पाप आहे त्या पापरूप पापाने नरकाला जातात. पण अर्जुना, ज्याच्या योगाने माझी प्राप्ती होते तेच शुद्ध पुण्य होय. आणि मजची माझी असता जे नेहमी दुरावे पंडू सुता, ते पुण्य ऐसे म्हणता जीवन तुटे काई. आणि खरे पाहू गेले असता अर्जुना, जीव हा माझ्यातच व मद्रूपच असताना ज्याच्या योगे माझी प्राप्ती दुरावते किंवा अंतरली जाते त्याला पुण्य हे नाव देताना जीभ झडणार नाही काय? परी हे असो आता प्रस्तुत, ऐके या परी ते दीक्षित, यजुनी माते याचित स्वर्गभोगू. पण अर्जुना, हे आता असू दे, आता प्रस्तुत ऐक. याप्रमाणे ते दीक्षित माझेच यजन करून माझ्या प्राप्तीची इच्छा न करता स्वर्गसुखाची इच्छा करतात. मग मी न पविजे ऐसे, जे पापरूप पुण्य असे, तेने लादले निसौरसे स्वर्गा येती. मग ज्या पुण्याने माझी प्राप्ती होत नाही त्या पुण्यरूप पापाने प्राप्त झालेल्या थोरपणामुळे स्वर्गाला येतात. जेत अमरत्व हे सिंहासन, ऐरावता सारिके वाहन, राजधानी भुवन अमरावती. अर्जुना, ज्या स्वर्गामध्ये अमरत्व हे सिंहासन आहे, ऐरावत हत्तीसारखे वाहन मिळते व अमरावतीसारख्या राजधानीत राहायला मिळते. जेत महासिद्धींची भांडारे, अमृताची कोठारे, जिये गावी खिल्लारे कामधेनूची. जेथे अनिमादी सिद्धींची भांडारे म्हणजे खजिने आहेत, अमृताची मोठमोठी कोठारे आहेत आणि कामधेनूचे कळप आहेत. जेत ओळगे देवपाईका, सैन्य चिंतामणीचिया भूमिका, विनोद वनवाटिका सुरतरुंचिया. ज्या स्वर्गात देवसमुदाय चाकर होऊन राहत बसतात, जेथील सर्व जमीन चिंतामणी मण्यांची केलेली आहे व जेथे विहार करण्याकरता कल्पतरूंचे बाग उपवने आहेत. गंधर्व गात गाणी, जेत रंभे ऐसिया नाचणी, उर्वशी मुख्य विलासिनी अंतोरिया. स्वर्गवासी लोकांच्या करमणुकीकरता गंधर्व गाणी गातात, रंभेसारख्या अप्सरा नर्तकी असतात व काम विलास करण्याकरता मुख्य उर्वशीसारख्या स्त्रिया असतात. मदन ओळगे शेजारे, जेत चंद्रशिंपे सांबरे, पवनायसे म्हणियारे धावणे जेत. शयनगृहात प्रत्यक्ष मदनच सेवा करतो आणि चंद्र आपल्या अमृत किरणांनी सडा समार्जन करीत असतो. तोंडातून शब्द निघाल्याबरोबर एकदम धावून काम करणारे वायूसारखे चाकर आहेत. पै बृहस्पती मुख्य आपण, ऐसे स्वस्ती श्रियेचे ब्राह्मण ताटियेचे सुरगण बहुवस जेते. बृहस्पती ज्यात मुख्य आहे असे ब्राह्मण आशीर्वाद देऊन आपले कल्याण इच्छिणारे असतात आणि भाटासारखे आपल्या गुणांचे वर्णन करून स्तुतीपाठ करणारे अनेक देव आहेत. लोकपाळ रांगेचे राऊतजिये पदवीचे उच्चैश्रवा खाचे खोळणीये. जेथे लोकपाळांच्या योग्यतेचे देव घोडेस्वारांच्या स्थानी असतात आणि इंद्रांचा उच्चैश्रवा घोडा पुढे चालणारा असतो. हे असो बहु ऐसे भोग इंद्र सुखा सरिसे ते भोगिजती जव असे पुण्यलेशू. अर्जुना, हे आता पुरे. सांगायचे ते हे की जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत इंद्राच्या सुखभोगासारखा भोग भोगायला मिळतो. श्लोक. ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति. एवं त्रयी धर्ममनुप्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते. ज्ञानोबा तुकाराम. मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, आणि येऊ लागती माघारे मृत्यूलोका. मग ज्या पुण्यरूप पायरीने स्वर्गाला गेले त्या पुण्याची पायरी नाहीशी झाली, म्हणजे तत्क्षणी प्राप्त झालेले ते इंद्रपणाचे वैभव नाहीसे होते आणि परत मृत्यूलोकात ते येऊ लागतात. जैसा वेश्या भोगी कवडा वेचे, मग दारहीचे पुन येतियेचे, तैसे लाजिरवाणे दीक्षितांचे काय सांगो. ज्याप्रमाणे वेश्येच्या समागमात संपूर्ण द्रव्य नाहीसे झाले असता मग तिच्या दाराला देखील हात लावता येत नाही, त्याप्रमाणे अर्जुना काय सांगू, या दीक्षितांची लाजिरवाणी स्थिती होत असते. एवं तिथिया माते चुकले, जिही पुण्ये स्वर्ग कामिले, तया अमरपण ते वाओ झाले अंती मृत्युलोकू. याप्रमाणे जे पुण्य करून स्वर्गाची इच्छा करतात हे त्यांच्याच ठिकाणी असलेल्या मला विसरतात व त्यांचे अमरत्वही व्यर्थ होऊन शेवटी मृत्युलोकात येतात. मातेच्या उदर कुहरी पचुनी विष्ठेच्या दातरी, उकडुनी नवमासवरी जन्म जन्मोनी मरती. आईच्या पोटातील गर्भाशयरूपी गुहेत विष्ठेच्या संचयाने उत्पन्न झालेल्या उष्ण घाणीत 9 महिनेपर्यंत शिजत राहून ते जन्माला येत असतात व मरत असतात. अगा स्वप्नी निदान फावे, परिचेलिया हारपे आगवे, तैसे स्वर्ग सुख जाणावे वेदज्ञाचे. ज्याप्रमाणे बा अर्जुना, ज्याप्रमाणे स्वप्नामध्ये धन सापडते व जाग आल्यावर सर्व नाहीसे होते, त्याप्रमाणे स्वर्गाकरता कर्म करावे अशी वेदाची आज्ञा आहे. असा वेदाचा अर्थ करणारे जे वेदज्ञ आहेत त्यांनी मिळवलेले स्वर्गसुख असे असते. अर्जुना, वेदविद जरी जाहला तरी माते नेनता वाया गेला, कणू सांडून उपनिला कोंडा जैसा. ज्याप्रमाणे धान्यरहित नुसता कोंडा वाऱ्यावर उडवणे व्यर्थ आहे, त्याप्रमाणे अर्जुना, असा वेदज्ञ जरी असला तरी माझ्या प्राप्ती वाचून त्याचे जिने व्यर्थ आहे. म्हणून मज एके विन हे त्रयी धर्म अकारण, आता माते जाणून काही नेन तू सुखिया होशी. म्हणून एका माझ्या प्राप्ती वाचून स्वर्गाकरता केलेले वेदोक्त कर्म व्यर्थ आहे. आता काही एक दुसरे न जाणता मला एकाला जाणले तर तू सुखी होशील. श्लोक. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं. ज्ञानोबा तुकाराम. पये सर्व भावेशी उकिते जे ओपिले मज चित्ते, जैसा गर्भगोळू उद्यमाते कोणाही नेने. ज्याप्रमाणे गर्भातील पिंड आपल्याकरता कोणताही प्रयत्न करीत नाही, त्याप्रमाणे सर्व भाव मला समर्पण करून जे चित्ताने मला समर्पण झाले, तैसा मी वाचुनी काही आणिक गोमटेची नाही, मजची नाम पायी जिने या ठेविले. त्याप्रमाणे माझ्या वाचून त्यांना काहीच गोड वाटत नाही व जगणे हे नाव ज्यांनी मलाच ठेवले, म्हणजे माझ्या प्रेमाकरताच जे जिवंत राहतात, ऐसे अनन्यगतिके चित्ते चिंतित जाते माते, जे उपासिती तया ते मीची सेवी. असे जे अनन्य चित्ताने माझे चिंतन करीत काही उपासना करतात त्यांची मी सेवा करतो. ते एकवटुनी जिये क्षणी अनुसरले गा माझी वाहनी, तेव्हाची तयाची चिंतवनी मजची पडली. माझ्याशी ऐक्य पाहून व सर्व इंद्रिये, मन, बुद्धी या सर्वांचे व्यापार माझ्या ठिकाणी लावून अनन्य चित्ताने ज्या क्षणी माझ्या सेवेत लागले त्या क्षणीच त्यांची सर्व काळजी मला लागली. मग तीही जे जे करावे ते मजची पडिले आगवे, जैसी अजात पक्षाचे निजीवे पक्षिणी जिये. त्याप्रमाणे ज्यांना पंख फुटले नाहीत त्या पिलांच्या जीवनाच्या रूपाने पक्षीण जगते किंवा पिलांचे जीवनच पक्षिणीचे जीवन होऊन जाते, त्याप्रमाणे भक्तांनी आपल्याकरता जे जे करायला पाहिजे ते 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 सर्व मीच आहे. आपली तहान भूक नेने तानया निकेते माऊली शिशी करणे, तैसे अनुसरले जे मज प्राणे तयाचे सर्व मी करी. लहान मूल आपली तहान भूक काही जाणत नाही, त्याची सर्व चिंता आईलाच करावी लागते. त्याप्रमाणे सर्व जीव प्राण मला अर्पण करून जे माझी उपासना करतात त्यांचे सर्व मीही तितक्याच प्रेमाने करीत असतो. तया माझिया सायुज्याची चाड, तरी तेची पूर्वी कोड, का सेवा म्हणती तरी आड प्रेमसुये. माझ्या परमभक्तांना माझ्या ऐक्याची इच्छा असली तर मीच त्यांची इच्छा स्वतः पुरवतो आणि माझ्या सगुण स्वरूपाची प्रेमभक्ती सेवा करावी अशी इच्छा असल्यास त्यांच्या अंतःकरणात परमप्रेम प्रगट करतो. ऐसा मनी जो जो धरिती भावो, तो तो पुढा पुढा लागे तया देवो, आणि दिदलियाचा निर्वाहो तोही मीची करी. याप्रमाणे जो जो भाव धरून ते माझी उपासना करतात तो तो भाव मी पूर्ण करतो व दिलेल्या भावाचे रक्षणही मीच करतो. हा योगक्षेमू आगवा, तयांचा मजची पडिला पांडवा, जयाचिया सर्व भावा आश्रयो मी. अर्जुना, ज्यांच्या सर्व प्रेमभावाला मीच आश्रय झालो त्यांच्या योगक्षेम मलाच चालवावा लागतो. श्लोक. येप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता, तेपि मामेव कौन्तेय यजन्त्य विधिपूर्वकं. ज्ञानोबा तुकाराम. आता आणि काही संप्रदाये, परी माते नेनती समवाये, जे अग्नी इंद्र सूर्य सोमाये म्हणून यजिती. अर्जुना, आणि काही दुसऱ्या देवतांच्या यजनाचा संप्रदाय आहे. त्यात अग्नी, इंद्र, सूर्य, सोम इत्यादी देवतांचे यजन केले जाते, पण त्या देवतातही मीच एक भरून आहे. ते सांप्रदायिक जाणत नाहीत. तेही किरमातेची होये, काजे हे आगवे मीची आहे, परी ते भलती उजरी नव्हे विषम पडे. मीच सर्व नामरूपात भरून असल्यामुळे अग्नी, इंद्र, सूर्य, सोमादी देवतांचे जे यजन केले जाते ते सर्व यजन खरोखर माझेच होते, यात शंका नाही. पण ते भजन मला सोडून साक्षात देवतांच्या भावनेने होत असल्यामुळे ते माझे सरळ भजन न होता वाकडे भजन होते. पाये पा शाखा पल्लव रुखाचे, हे काय नव्हती एकाची बीजाचे, परी पाणी घेणे मुळाचे ते मुळीची घापे. हे अर्जुना, झाडाला फांद्या, पाने वगैरे असतात, ते सर्व एकाच बीजाचे नव्हेत काय? पण पाणी घेण्याचे काम मुळाचे असल्यामुळे मुळाशीच पाणी घातले पाहिजे. का दहा इंद्रिये हाती, ये जरी एकेची देहीची होती, आणि ही सेविले विषयो जाती एकाची ठाई. किंवा 10 इंद्रिय आहेत व ती एकाच देहाची असतात आणि त्यांच्याद्वारा जे विषय भोगले जातात तेही एकाच ठिकाणी जातात. तरी करोनी रससोय बरवी, कानी केवी भरावी, फुले आणोनी बांधावी, डोळा केवी. म्हणून उत्तम पंचपक्वान्न तयार करून ते पंचपक्वान्न कानात घालावे काय? फुले आणून डोळ्यांनी त्यांचा वास घ्यावा काय? ते तर असू तो मुखेची सेवावा, परिमळू तो घ्राणेची घ्यावा, तैसा मी जो यजावा मीची म्हणोनी. असे नाही तर रसविषयाचे सेवन मुखानेच केले पाहिजे. सुवास नाकाने घ्यावयाचा असतो, त्याप्रमाणे माझे भजन करायचे असल्यास तर माझ्याच भावनेने ते केले पाहिजे. एर माते नेनोनी भजन, ते वायाची गाणे आन, म्हणून कर्माचे डोळे ज्ञान, ते निर्दोष व्हावे. या वाचून मला विसरून दुसऱ्याच्या भावनेने जे माझे भजन केले जाते ते व्यर्थ होते. म्हणून माझ्याच भावनेने कर्म करावे. हे ज्ञानरूपी कर्माचे डोळे निर्दोष स्वच्छ असायला पाहिजेत. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.